नमस्कार मंडळींनो, कोकण स्पेशलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो दिव्याला आणि आज आम्ही चाललो फिरायला. तर आजचा ब्लॉग हा कुठेतरी फिराय फिरण्याबाबतच होईल. तर आता आम्ही दिव्यामध्ये आहोत. तर हे लोक नाश्ता करायला बसले सगळेजण. ओके, सो आज जे पण होईल ते मी ब्लॉगमध्ये दाखवेन. काय बोलायचं आहे?
बोल.
आणि आता आम्ही फायनली निघालो आहोत. आता आम्ही चाललो सिद्धिविनायकला आणि ह्या लोकांचं अजून पण आवरत नाही आहे.
सर्वे गेले. काय झाला?
चला फटाफट आवरा. ह्या लोकांचा मेकअप काय अजून आवरत नाही आहे.
चले भरचा पटकन.
ए, ही बॅग बघ, चांगली दिसते ना? चांगली दिसते का?
तर आता आम्ही चाललो आहोत सिद्धिविनायकला. तर इथून आम्ही जाऊ स्टेशनला, स्टेशनवरून ट्रेन पकडून दादरला. दाखवते मध्ये काय काय होते ते नक्की.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल अकरा ला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक ची लोकल ग्यारह बजकर पच्चीस मिनट की ठीक दोन.
काय काय आणि टॅक्सीची लाईन बघू शकता तुम्ही. फायनली आम्ही पोहोचलो आहोत आत्ता सिद्धिविनायकला.
कधी घडविसी पापे हातून, कधी घडविसी पुण्य. खेळीसी खेळ साहा सारे अगम्य. तारू माझे पैल तिरी तार कराया या.
सो फायनली दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललोय. बघूयात नेक्स्ट टाइम काय फिक्स नाही, कुठेतरी जाऊ, दाखवेन मी कुठे जातोय. पण बाप्पाच दर्शन झालं, खूप भारी वाटते, खूप खूप भारी वाटते. आता आम्ही दादर चौपाटीला आहोत आणि हा दुपारच्या आलोत, पण व्ह्यू एवढा मस्त आहे ना, भारी.
मंडळींनो, आता आम्ही चाललो आहोत दिवा पॅसेंजरनी गोरेगावला आमच्या घरी. त्यामुळे आता आमचा प्रवास संपलेला आहे. असं इथं
मला नाही आवाज आला, तुला काय आवाज आला?
व्हिडिओ तरी आला का?
भावेश, भावेश गेला गेला.
भावेश
तर आता आम्ही पोहोचलो रोहाला. तुम्हाला दाखवते नीट. गौरी
कसं भारी वाटतंय.
कुठे आलेस आता?
मी विंडो सीटला आले,
ए हे, रहा नहीं जाता।
लय भारी वाटतंय. किती मगापासून वेट बघत होते.
आता आम्हाला रोहाला भेटलीये विंडो सीट.
हा.
आता अर्धा तास मध्ये पोहोचू आम्ही.
सो हाय गाईज, आम्ही फायनली पोहोचलो गोरेगावमध्ये आणि ट्रेन थांबली आहे. जस्ट आत्ताच आलो, खूप लेट झालंय. आजचा एक्सपिरियन्स खूप भारी होता, तुम्ही बघू शकता या ब्लॉगमध्ये, खूप भारी खूप भारी होता. सो इथेच मी हा ब्लॉग एंड करते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.